डोंगराळे या छोट्याशा गावात एक 4 वर्षाची चिमुकली, एक कळी उमलली जाण्यापूर्वी कुस्करली गेली. मानवतेला काळीमा फासणारं, राक्षसालाही लाजवणारं आणि सैतानाच्याही डोळ्यात पाणी उभं करणारं असं हे क्रूर कृत्य आहे. या घटनेची जरी महाराष्ट्र शासनाने गंभीर दखल घेतलेली असली, फडणवीस साहेबांनी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस पाठवली जाईल असं घोषित केलेलं असलं, विशेष सरकारी वकील दिला जाईल असंही घोषित केलेलं असलं तरी तेवढ्याने हा प्रश्न सुटत नाही. आज फास्ट ट्रॅक कोर्ट्समध्ये 40,000 केसेस पेंडिंग आहेत. 3-3 वर्षे निकाल लागत नाहीत. न्यायाधीशाच्याही डोळ्यात पाणी यावं असं हे क्रूर कृत्य आहे. जनभावना तीव्र आहेत, त्याची गंभीर दखल घेतली जाणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या घोषणा शासनानं केल्यात त्याची त्वरेनं अंमलबजावणी केली जाणं आवश्यक आहे. आम्ही मृतकाच्या परिवाराच्या दुःखात शहादा, खेतिया, तळोदा अहिर स्वर्णकार मंडळ दुःखामध्ये सहभागी आहोत आणि जनप्रक्षोभ जो आहे त्या प्रक्षोभात आमचा देखील प्रचंड असा प्रक्षोभ सामील आहे आणि ह्या गोष्टीची जोपर्यंत तड लागत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आम्ही या कृत्याच्या संदर्भामध्ये कारवाईबाबत पाठपुरावा सातत्यानं करत राहू, कारण की जिवंत लोकशाहीचं ते प्रतीक आहे की आधी लोक जिवंत असले पाहिजेत.
बरं, आपली पुढील मागणी काय?
आमच्या भावना आमची मागणी ही आहे सर की बाल न्यायालयांची महाराष्ट्रात नितांत आवश्यकता आहे आणि महत्वाचं हे की बाल हक्क संरक्षण समिती गठीत होणं ही आता काळाची गरज होऊ पाहते आहे. एवढे दिवसपर्यंत शासन सुधारणावादी शासन आहे आपलं, परंतु तरी सुद्धा या गोष्टी इतक्या लेट व्हाव्यात ही एक शोकांतिका म्हटली पाहिजे. आम्हाला अशा तऱ्हेचं सरकार हवं आहे की कधी कधी ट्रॅकच्या पलीकडे जावं लागतं आणि इस चौराहे पे अगर गुन्हेगार ने महिला को छेड़ा तो अगले चौराहे पे पुलिस की गोली उसका इंतजार कर रही है, असं बोलणाऱ्या मुख्यमंत्र्याची आम्हाला गरज आहे.
पद्धतीने निर्भया हत्याकांड झालं आणि त्या संदर्भात.